आज गोसाळी भजी पार्टी फिक्स आहे आपली. गुड मॉर्निंग फ्रेंड्स, परत एक नवीन दिवस आणि परत आपण आलेलो आहे harvestingला. एकदम फ्रेश दिवस. बघा सूर्य दिसतोय छान. आणि चला आता मस्तपैकी आपल्या ह्या वेलाचं गोसावळी तोडूया. छान कोळी कोळी गोसाळी मिळत आहेत आणि तुम्हाला दाखवते भरपूर फुलं आणि अशी कोळी कोळी गोसाळी पण खूप आलेली आहेत. गोसाळी तोडून सुरू झालेलं आहे आपलं harvesting, पण वाढ झालेलं तोडतोय. मेन म्हणजे कीड अजिबात लागलेली नाही आहे आणि छान असं फ्रेश गोसाळी मिळतात. हे बघा चार सुंदर गोसाळी मिळालेली आहेत. तर फ्रेंड्स हा बघा वेल आम्ही नाही लावला, बाहेरून आलेला आहे. हे बहुतेक जंगली गोसाळा असू शकतंय, तर आम्ही त्याला तोडून ट्राय करतोय, बघतोय कसं आहे ते. हे बघा. आणि फ्रेंड्स हा नवीन लावलेला कोहळ्याचा वेल, हे बघा सुंदर असा कोहळा आलेला आहे याला. आणि असंच खाली पहा, एक इथं बुंद्याला पण एक कोहळा आलेला आहे. तर आज थोडीशी भोपळ्याची भाजी करायची आहे, तर म्हणून मी हा एक छोटासा भोपळा काढून घेतलेला आहे कोहळा. हे पहा, हे आम्ही कंपाऊंडवर भरपूर वेल लावलेले आहेत गोसाळ्याचे. हे बघा यालाही एक छोटा आलेला आहे. आपल्या स्टार फ्रूट म्हणजे कमळ काकडीला असे छान असे फुलांचे झुपके येऊन छोटी फळं आली आहेत. हे पहा परत आलेली आहे कमळ काकडी आपली स्टार फ्रूट. हे बघा खालीही भरपूर अशी फुलं आलेली आहेत, त्यामुळे लवकरच आपल्याला स्टार फ्रूट खायला मिळतील. हा ब्लॅक मिरचीचा harvesting करूया, लगेच निघतात या मिरच्या छान अशा.
तर फायनली ह्या नवीन वेलाचा भोपळा आज आपण काढतो. हे पहा किती सुंदर असा वाढलेला आहे हा भोपळा. तर चला बघूया कटरनं कट होतोय का. किती वजन हे देठावर असतं ना वेल, खरंच खूप जड आहे हा. <laughs> हे पहा काय छान वाटतंय. हे पहा दुसरा वाटच पाहतोय मोठी व्हायची, ते आपण थोडे दिवसात ह्याला हार्वेस्ट करूया. इथे एक छोटूसा आलेला आहे. तर फ्रेंड्स, गोसावळ्याच्या ह्या आत-, आतल्या बाजूच्या वेलालाही भरपूर गोसावळी आलेली आहेत. हे पहा मी तोडतीये आणि तुम्ही म्हणत असाल छोटी आहेत, तर नाही, ही छोटी नाही आहेत, छान वाढलेली आहेत, नाहीतर मग जून होतात. हे बघा, आणि हे पहा इथं भरपूर गोसावळी लागलेली आहेत. अजून बाहेरच्या बाजूला चेक केलेली नाही आहेत. तुम्हीच पहा इथे किती गोसावळे लागलेले आहेत, कोळी कोळी. हे बघा इथे एक कोळं गोसावळ लागलेलं आहे आणि हे पहा इथे एक आहे, हे तोडून घेते. आतल्या बाजूची संपली, आता बाहेरच्या बाजूने पाहूया. तर फ्रेंड्स हा बघा आपला वेल किती सुंदर असा वाढलेला आहे आणि छान अशी गोसावळ्यांनी भरलेला आहे. मी जाता जाता तोडत जाते गोसाळी. हे पहा किती सुंदर असा आलेला आहे. फुलं भरपूर आलेली आहेत, इथे फुलपाखरंही भरपूर आहेत. हे तुम्हाला दिसतच असेल इथं गोसावळे. हे पहा, हे बघा, हे पहा. आज तर बंपर harvesting आहे आपलं भो-, गोसाळ्याचं. चार इथंही मिळालेली आहेत, अजून पाहतोय आपण. हे पहा, हे पहा, हातात मावत नाहीयेत. आणि हे एक छोटं आहे, ते आत्ता काढत नाही. तर पहा फ्रेंड्स, भरपूर मिळालेली आहेत बाहेर ही आपल्याला ही गोसावळी. बास्केट इथंच ठेवली होती. तर हे पहा, आज गोसावळी भजी पार्टी फिक्स आहे आपली. आणि हे बघा, बास्केट आत्ताच माझी भरलेली आहे एवढी छान. हे पहा, वाव, जड झालेली आहे बास्केट, पण harvesting अजून थांबलेलं नाही. अजून आपल्याला काकड्या काढायच्या आहेत, आळूची पानं काढायची आहेत, कारण आज वड्या बनवायच्या आहेत. तर चला, तर परत आलेला आहे आपल्या जादुई काकडीच्या वेलाकडे. ह्या छोट्याशा वेलामध्ये बघा आता मी किती काकड्या काढते. ही ही छोटी आहे. चला, ही छान मोठी झालेली काकडी आहे. त्यानंतर इथं एक अजून आहे, हे पहा. त्यानंतर चार, आणि ही आहे आपली पाचवी काकडी, हे बघा. तर हे पहा आपल्या ह्या काकड्या. तर आज येणार आहेत घरी गेस्ट आणि मी बनवणार आहे आळूच्या पानांच्या वड्या. तर चला आळूची पानं काढून घेऊया. तर पहा फ्रेंड्स, इतकी आळूची पानं निघालेली आहेत, अजूनही भरपूर आहेत, पण मी आजच्या पुरती काढलेली आहेत. चला मी तुम्हाला आपली आजची काढलेली भाजी दाखवते. चला तर फ्रेंड्स, ही आपण आज आपल्या बागेतून काढलेली भाजी. सुंदर असा भोपळा मिळालेला आहे, भरपूर अशा मिक्स मिरच्या, काळ्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, आणि तुम्ही पाहू शकताय गोसावळीचा तर ढीग लागलेला आहे. सुंदर कोवळ्या काकड्या आणि हा छोटासा आपला एक गोल भोपळा आणि ह्या वड्यांसाठी मी काढलेली आळूची पानं.
तर कसं वाटलं harvesting जरूर कमेंट करा. तर फ्रेंड्स, माझा harvestingचा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि चॅनल अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. परत भेटूया अशाच एका सुंदर harvestingच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. बाय.